Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्यातच महाविकास आघाडीची एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये महाविकास आघाडीतल्या तमाम नेत्यांनी भाषणं केली, पण त्यातलं उद्धव ठाकरेंचं भाषण हे सगळ्यात जास्त लक्षवेधक ठरलं. अर्थात त्यांच्या भाषणावरती महाविकास आघाडीतल्या इतर नेत्यांनी कुठल्याही पद्धतीने कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये, पण उद्धव ठाकरेंच्या भाषणामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये या बाबतीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून चर्चा सुरू आहे. Uddhav Thackeray यांना बंड झाल्यानंतर मुख्यमंत्री पदावरनं पायउतार व्हावं लागलं. त्यांनी विधानसभेला सामोरं न जाता मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि वर्षा निवासस्थानावरनं ते एका रात्रीत मातोश्रीवर जाऊन पोहोचले. त्या दिवसापासून असं म्हटलं जात आहे की उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसायचं आहे आणि त्यासाठी म्हणून शिवसेनेकडनं जोर दिला जातोय की निवडणुकीपूर्वी Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून मान्यता देण्यात यावी. नक्की महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय आणि Uddhav Thackeray असं काय म्हणालेत ज्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना या बाबतीमध्ये काहीतरी प्रतिक्रिया द्यावी लागेल, यावरती मी पुढच्या काही मिनिटांमध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. या बाबतीमध्ये एक सर्वे सुद्धा आहे, त्या सर्वेबद्दल सुद्धा मला तुम्हाला माहिती द्यायची आहे. नमस्कार, मी साहिल जोशी आणि Mumbai तकवरील या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मुळात मी जसं सांगितलं तसं की Uddhav Thackeray यांनी या सभेमध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाचा मुद्दा ऐरणीवर आणला. उद्धव ठाकरेंनी तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्या तीन गोष्टी मला आधी तुमच्यासमोर ठेवायच्या. Uddhav Thackeray यांनी थेट या बाबतीमध्ये काँग्रेसकडनं पृथ्वीराज चव्हाण यांचं स्टेटमेंट आलं होतं की ज्यांनी म्हटलं होतं की कुठल्याही पद्धतीने निवडणुकीआधी मुख्यमंत्री कोण हे सांगता येणार नाही, काँग्रेसची परिस्थिती सुधारली आहे आणि त्यामुळे या बाबतीमध्ये कदाचित नंतर निर्णय घेतला जाईल. शरद पवारांनी या बाबतीत कुठलंच भाष्य केलेलं नाही आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये या दोन्ही नेत्यांना आवाहन केलं की पृथ्वीराजजी पवारसाहेब तुम्ही आलात, आता तुमच्यापैकीच कोणाच्याही मुख्यमंत्रीपदाचं जाहीर करा, उद्धव ठाकरेंचा त्याला पाठिंबा असेल, मी माझ्यासाठी लढतो आहे ही भावना अजिबात मनात असता कामा नये. आणि त्याच्या पुढे उद्धव ठाकरेंनी जे सांगितलं ते फार इंटरेस्टिंग आहे. त्यांनी असं सांगितलं की भारतीय जनता पार्टीबरोबर आम्ही जो काही अनुभव घेतलाय, 30 वर्ष शिवसेना भाजप युती होती, जागा वाटप व्हायचं, बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री, आणि त्यानंतर हेच धोरण एकमेकांच्या पायावर धोंडे पाडण्यासाठी वापरलं जायचं. पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीत काय महत्त्व राहिलं, आधी ठरवा मग पुढे जाऊ, मला हरकत नाही, पण या धोरणाने जाऊ नका, अशा पद्धतीचं स्टेटमेंट हे उद्धव ठाकरेंनी केलंय.
त्यांच्या स्टेटमेंटवरती कोणाचीही काहीही प्रतिक्रिया आली नाही. या उलट शरद पवारांनी मात्र त्यांच्या भाषणामध्ये एक गोष्ट सांगितली की इतर सर्व गोष्टी बाजूला ठेवा, आत्ता प्रामुख्याने प्राथमिक जर आपलं कुठलं गोल असेल तर ते भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला सत्तेपासून दूर ठेवणं, इतर गोष्टींबाबत नंतरही चर्चा केली जाऊ शकते, अशा पद्धतीचं स्टेटमेंट शरद पवारांचं आलंय. मुळात ही दोन स्टेटमेंट्स एकमेकांच्या विरोधात आहेत का हा मुद्दा वेगळा, पण उद्धव ठाकरे हे स्टेटमेंट का करतायत हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा राहतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंची किंवा शिवसेनेकडनं अशा पद्धतीची स्टेटमेंट्स ही उद्धव ठाकरेंच्या दिल्लीमध्ये झालेल्या दौऱ्यानंतर सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे या दिल्ली दौऱ्यामध्ये अनेकांना भेटले, पण त्यात सगळ्यात जास्त त्यांच्या बैठका या काँग्रेसच्या नेत्यांबरोबर झाल्या. ते काँग्रेसचे स्ट्रॅटेजिस्ट जे मानले जातात सुनील कोनुगुडू यांना एक भेटले, के.सी. वेणुगोपाल काँग्रेसचे ऑर्गनायझेशनल सेक्रेटरी, ज्याला जनरल सेक्रेटरी ऑर्गनायझेशन असं म्हटलं जातं, ते सुद्धा त्यांना सुद्धा भेटले, जे स्ट्रॅटेजी ठरवतात काँग्रेसची. त्याचबरोबर मल्लिकार्जुन खरगे आणि त्यांच्या टीमला भेटले, कपिल सिब्बल यांना भेटले आणि राहुल गांधी यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली. आणि सगळ्यात शेवटी दिल्लीचा दौरा आटपताना त्यांनी सोनिया गांधींची सुद्धा भेट घेतली. या सगळ्या गोष्टींवरनं एक गोष्ट लक्षात येतं की काँग्रेसबरोबर चर्चा करणं किती आवश्यक आहे हे उद्धव ठाकरे यांनी या दौऱ्यामध्ये अधोरेखित केलं. माहिती अशी आहे की या भेटीमध्ये काँग्रेसकडनं उद्धव ठाकरेंकडे एक प्रस्ताव ठेवण्यात आला. हा प्रस्ताव काँग्रेसने जो एक इंटरनल सर्व्हे केलेला आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्या आधारावरती उद्धव ठाकरेंच्या समोर ठेवण्यात आलेला होता. त्यांनी उद्धव ठाकरेंना हे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये यावेळेस जॉईंट सर्व्हे करण्यात यावा, तिकीटं कोणाला द्यायची किंवा एखादी सीट कुठल्या पक्षाला द्यायची, कुठल्या उमेदवाराला द्यायची हे ठरवण्यासाठी एक जॉईंट सर्व्हे करण्यात यावा आणि त्यानुसार महाविकास आघाडीने या बाबतीमध्ये सीट डिस्ट्रीब्युशन करावं. हा सांगण्याचा मुद्दा असा होता की नॉर्मली कुठल्याही आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये दोन पक्ष वेगवेगळे सर्व्हे करतात आणि त्या सर्व्हेच्या आधारावरती आपापल्या महत्त्वाच्या सीट्स यांची मागणी ज्यावेळेस त्यांची बैठक होते त्याच्यामध्ये ठेवली जाते. त्यातही एखादा महत्त्वाचा उमेदवार त्यांच्याकडे असेल किंवा नेता त्यांच्याकडे असेल तर त्याचा उल्लेख करून त्यासाठी सुद्धा ती सीट मागितली जाते. जसं लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांनी भिवंडीची सीट मागितली, तिकडे बाळ्यामामा म्हात्रे त्यांच्याकडे उमेदवार म्हणून आलेले होते. निलेश लंकेंसाठी नगरची सीट मागितली आणि अमर काळेंसाठी वर्ध्याची सीट त्यांनी जोर लावून त्या ठिकाणी मागितली. या सीट्सवरती काँग्रेसचा सुद्धा दावा होता, पण तो दावा त्यांनी आपल्याकडे असलेल्या नेत्याच्या नावाने खोडून काढला. काँग्रेसने सुद्धा सर्वेच्या आधारावरती सांगलीची सीट मागितलेली होती, पण उद्धव ठाकरे यांनी त्यावेळेस प्रतिष्ठेची ती सीट केली आणि ती सीट काही काँग्रेसला मिळू शकली नाही. त्यामुळे अशा पद्धतीची वादावादी टाळण्यासाठी एक जॉईंट सर्वे तिघांतर्फे करण्यात यावा आणि त्याच्यानुसार सीट डिस्ट्रीब्युशन व्हावं.
यामध्ये मुद्दा हा निघाला की जर तसं झालं तर काँग्रेस, कारण लोकसभेमध्ये काँग्रेसच्या जास्त सीट्स निवडून आलेल्या आहेत, काँग्रेसचं प्रभाव क्षेत्र मराठवाडा आणि विदर्भ हे आता लोकसभा निवडणुकीनंतर स्पष्ट झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये, बदललेल्या परिस्थितीत काँग्रेस जास्त सीट्स घेईल आणि जर जास्त सीट्स काँग्रेसने लढवल्या, त्यांच्या जर सगळ्यात जास्त सीट निवडून आल्या तर याच सूत्राच्या आधारे, ज्याचा उल्लेख उद्धव ठाकरे करतायत की शिवसेना भाजपमध्ये 30 वर्षात ज्याच्या जास्त जागा निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री, या सूत्रानुसार काम करायचे आणि मग एकमेकांच्या जागा पाडायचे, त्याच पद्धतीने कदाचित काँग्रेसबरोबर होऊ शकेल, ही भीती शिवसेनेकडनं व्यक्त केली गेली. मुळात या भीतीच्या मागचं कारण असं आहे की शिवसेनेमध्ये असं वाटतं की उद्धव ठाकरे ज्यांना महाविकास आघाडीचं मुख्यमंत्री म्हणून जावं लागलं त्यांनाच मुख्यमंत्री म्हणून जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर संधी मिळावी अशा पद्धतीची भावना आहे. आणि त्या भावनेला सुनील कोलगुडू किंवा काँग्रेसच्या नेत्यांबरोबर चर्चा करताना त्यांनी पुन्हा एकदा ती भावना मांडायचा प्रयत्न केला. पण त्याला एक सर्वेचा पण आधार आहे, ज्या सर्वेचा मी मगाशी उल्लेख केला की काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये, माहिती माझी अशी आहे की काँग्रेसतर्फे एक सर्वे करण्यात आला आहे. या सर्वेमध्ये असं त्यांच्या लक्षात आलं आहे की जर निवडणुका झाल्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये, एक पद्धतीने हा ओपिनियन पोल आपण म्हणू शकतो, तर भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर, मतांची टक्केवारी ही साधारण 26 ते 27% असू शकते आणि काँग्रेसच्या मतांची टक्केवारी ही 24 ते 25% असू शकते. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनंतर नंबर 2ची मतांची टक्केवारी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची असेल, पण काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मतांच्या टक्केवारीमध्ये जवळपास 9% फरक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काँग्रेसला ही गोष्ट माहिती आहे की त्यांच्या मतांची टक्केवारी वाढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण त्यांना पडत असलेली विदर्भ आणि मराठवाड्यातली मतं ही आहेत आणि त्यामुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन या भागावरती सगळ्यात असणार आहे. म्हणजे 61 जागा विदर्भातल्या, जवळपास 48 जागा मराठवाड्यातल्या. त्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर काँग्रेसचा सीट्सवरचा दावा हा सगळ्यात जास्त आहे आणि म्हणून काँग्रेसकडनं सांगितलं गेलं उद्धव ठाकरेंना की आपण जॉईंट सर्वे करूया आणि त्याच्यानुसार कोणाला कुठला मतदारसंघ द्यायचा, उमेदवार कोण असला पाहिजे या संदर्भातला निर्णय त्या पद्धतीने घेता येईल. पण ह्याच्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट या सर्वेमध्ये निघून आली आहे, ती ही की ज्या वेळेस मतदारांना, म्हणजे त्या सर्वेमध्ये त्यांनी विचारलं की कोण मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतो, त्यामध्ये उद्धव ठाकरेंचं अप्रुव्हल रेटिंग, भले त्यांच्या पक्षाचं अप्रुव्हल रेटिंग हे 13-14% असेल मतांची टक्केवारीनुसार जर आपण बघितलं तर, पण उद्धव ठाकरेंचं इंडिव्हिज्युअल अप्रुव्हल रेटिंग हे सगळ्यात जास्त त्यांना लक्षात आलेलं आहे. अर्थात नंबर 2ला एकनाथ शिंदे आहेत, ही गोष्ट सुद्धा विसरता कामा नये, पण उद्धव ठाकरेंचं अप्रुव्हल रेटिंग महाविकास आघाडीतल्या इतर नेत्यांच्या तुलनेत सगळ्यात जास्त आहे आणि त्यामुळे काँग्रेसने सुद्धा हा विचार केला की ज्या पद्धतीने बिहारमध्ये नितीश कुमार यांना सीट्स कमी मिळाल्या तरीसुद्धा नितीश कुमार यांना भारतीय जनता पार्टीने नेता म्हणून प्रोजेक्ट केलं, मुख्यमंत्री पदासाठी म्हणून प्रोजेक्ट केलं. त्याच पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा जर उद्धव ठाकरेंना प्रोजेक्ट केलं, भले त्यांच्या सीट्स किती येतील, तर त्याला काही आक्षेप असता कामा नये, हे काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाने ठरवलेलं आहे. अर्थात महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या अनेक नेत्यांना, खूप नावं नाही घेता येणार आपल्याला, कारण काँग्रेसमध्ये नेते आज पॅन महाराष्ट्र असे नेते फार कमी राहिलेले आहेत. त्यांना असं वाटतंय की जर काँग्रेसला जास्त सीट्स मिळाल्या तर त्यांचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी पुढे येऊ शकतो, कारण आत्तापर्यंत कुठल्याही आणि युती आणि आघाडीमध्ये अशाच पद्धतीचं समीकरण राहिलंय. 2004 आणि 2022चा अपवाद वगळता आत्तापर्यंत 1995 पासून महाराष्ट्रामध्ये जेवढी युती आणि आघाडीची सरकारं बनली आहेत त्या सरकारांमध्ये ज्याच्याकडे जास्त सीट्स त्याचा मुख्यमंत्री, ज्यांच्याकडे नंबर 2च्या सीट त्यांच्याकडे गृह अर्थ खातं, अशाच पद्धतीची वाटणी ही आत्तापर्यंत राहिलेली आहे. आणि त्याच वाटणीच्या आधारावरती 2019मध्ये Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री पदावर दावा केला होता आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने त्यांना पाठिंबा दिला होता. 2022मध्ये विशिष्ट परिस्थिती राहिली, भारतीय जनता पार्टीकडे दुप्पट सीट असून सुद्धा त्यांनी एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री बनवलं आणि 2004मध्ये काँग्रेसपेक्षा जास्त सीट्स निवडून येऊन सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने 3 कॅबिनेट मंत्री पदं आपल्याकडे घेऊन मुख्यमंत्री पद मात्र काँग्रेसच्या गळ्यामध्ये टाकलं. त्याच्यामागचं राजकारण खरं तर वेगळं होतं. असं म्हटलं जातं की शरद पवारांना अजित पवारांना मुख्यमंत्री करायचं नव्हतं. अजित पवार म्हणतात की जरी राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला असता तरी ते मुख्यमंत्री झाले नसते, RR Patil झाले असते. कारण काही असेल पण त्यावेळेस ती गोष्ट घडलेली होती. अशा परिस्थितीत शरद पवारांनी ज्याच्या सीट जास्त तो मुख्यमंत्री या पद्धतीच्या भावना अनेकदा बोलून दाखवलेल्या आहेत. पण काँग्रेसच्या सर्वेमध्ये आलेल्या रेटिंगनुसार काँग्रेसला असं वाटतं की यावरनं वादविवाद टाळण्यापेक्षा आणि ज्याच्या सीट जास्त त्याचा मुख्यमंत्री या सूत्रामध्ये जो उद्धव ठाकरेंनी सांगितलेला धोका पत्करण्यापेक्षा, जे सांगलीमध्ये घडलं किंवा इतर ठिकाणी घडू शकतं, त्यापेक्षा Uddhav Thackeray यांना प्रोजेक्ट केलं तर काँग्रेसला त्यांना पाहिजे तेवढ्या सीट्स मिळू शकतात. एक दुसरी भावना काँग्रेसमध्ये त्याच्याबद्दल आहे ती अशी की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री होतो की नाही होत यापेक्षा केंद्रामध्ये काँग्रेसचा परफॉर्मन्स कसा सुधारतो याकडे काँग्रेसचं सगळ्यात जास्त लक्ष आहे. तुम्हाला लक्षात असेल तर निवडणुकीपूर्वी ज्यावेळेस ममता बॅनर्जी किंवा इतर घटक पक्ष किंवा मित्रपक्ष इंडिया अलायन्सचे यांनी राहुल गांधी यांचा चेहरा प्रोजेक्ट करायला विरोध केला होता, त्यावेळेस शिवसेना UBT हा एकमेव पार्टनर असा होता की ज्यांनी सामनाच्या अग्रलेखांमध्ये निस्संदिग्धपणे राहुल गांधी हे देशाचे पंतप्रधान होऊ शकतात अशा पद्धतीची भूमिका घ्यायला सुरुवात केली होती.
मुळात त्यांना तेव्हाच लक्षात आलं होतं की महाराष्ट्रामध्ये Uddhav Thackeray यांना प्रोजेक्ट करायचं असेल तर काँग्रेसची मदत असल्याशिवाय बदलत्या परिस्थितीमध्ये त्यांना ते प्रोजेक्शन मिळू शकणार नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये काँग्रेस महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा पक्ष बनू पाहतोय आणि त्या परिस्थितीत जर उद्धव ठाकरेंच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची माळ हवी असेल तर या सर्वेची आणि काँग्रेसच्या पाठिंब्याची त्यांना गरज लागणार आहे. आणि त्यातूनच Uddhav Thackeray यांनी सगळ्यात आधी आजच्या म्हणजे त्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये ओपन फोरमवरती मुख्यमंत्रीपदाचा विषय छेडलाय आणि आता येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि काँग्रेसला या बाबतीमध्ये ओपन भूमिका, स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल, ही गोष्ट आता स्पष्टपणे दिसायला लागलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदावरती महाविकास आघाडीमध्ये कोण बसेल याची क्लॅरिटी पुढच्या काही दिवसामध्ये कमीत कमी मिळेल अशी आपण अपेक्षा बाळगूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि Mumbai तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.